आता आपण चक्रवाढ व्याजाच्या आकारणीचा काळ म्हणजे काय ते बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की चक्रवाढ व्याजाचं जेव्हा उदाहरण असतं त्यावेळेला त्या उदाहरणामध्ये दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा काहीतरी दराने म्हणजे 5, 10 अशा काहीतरी दराने ते व्याज आकारलेलं आहे असं लिहिलेलं असतं. व्याज आकारलेलं आहे म्हणजे काय, म्हणजे तेवढं ते व्याज लावलेलं आहे. तर ते व्याज हे दर साल दर शेकडा अशा रूपात लिहिलेलं असतं. म्हणजे दर साल म्हणजे प्रत्येक वर्षासाठी आणि दर शेकडा म्हणजे प्रत्येक 100 रुपयांसाठी हे ते व्याज असतं. आता हे व्याज जरी दर साल म्हणजे दर वर्षासाठी असलं तरी ते दर वर्ष झाल्यावरच म्हणजे एका वर्षानंतरच आकारतील असं काही नाही. तर त्या व्याजाच्या आकारणीचा काळ हा वेगळा पण असू शकतो. म्हणजे हा एक वर्षच असेल, 12 महिनेच असेल असं काही नाही. तर ते व्याज हे किती पण महिन्यांनी, पण त्या ठराविक महिन्यांनी म्हणजे काही ठरलेल्या काही महिन्यांनी असं आकारता येतं. जेव्हा वर्षांनी व्याज आकारलं जातं तेव्हा ते वार्षिक आकारणी असं आपण त्याला म्हणतो. वार्षिक आकारणी आहे म्हणजे वर्षातून एकदा म्हणजे वर्षाच्या शेवटी ते व्याज आकारलं जातं. सहामाही अशी पण आकारणी असू शकते, म्हणजे 6 महिन्यांनी आकारलं जातं, म्हणजेच वर्षातून दोनदा आकारलं जातं. किंवा ते दर 3 महिन्यांनी म्हणजे तिमाही अशी पण आकारणी असू शकते, म्हणजे वर्षातून 4 वेळा ते व्याज आकारलं जाईल. तर हा जो सगळा आहे वार्षिक, सहामाही, तिमाही, हा सगळा तो आकारणीचा काळ झाला. आता हे आकारलं जातं म्हणजे काय होतं? आकारलं जातं म्हणजे त्या वेळेला म्हणजे तेवढ्या काळानंतर, तितक्या महिन्यांनंतर ते व्याज मुद्दलामध्ये मिळवलं जातं. हे चक्रवाढ व्याज आहे म्हणजे ते पुन्हा पुन्हा होणार आहे, नियमित पुन्हा पुन्हा काही काळाने ते होणार आहे आणि त्याचा तो जो काळ आहे तो बदलला जाऊ शकतो. तर तो जो काळ आहे की जितक्या काळाने ते पुन्हा पुन्हा आकारलं जाईल त्या काळाला आपण आकारणीचा काळ असं म्हणतो. उदाहरण घेऊन बघूया. आता समजा दर साल दर शेकडा 20 दराने 100 रुपयावर वार्षिक आकारणीने चक्रवाढ व्याज काढायचं असेल, वार्षिक म्हणजे एका वर्षाने, तर कसं होईल? तर याचा अर्थ आत्ता 100 रुपये आहेत आणि एक वर्षाने व्याज आकारलं जाणार आहे, म्हणजे एक वर्षाने 100 वरती किती व्याज येईल? दर साल दर शेकडा 20 असा दर आहे म्हणजे 20 रुपये व्याज होईल. I interest म्हणजे व्याज आणि ए अमाऊंट म्हणजे रास, म्हणजे रास जी आहे ती 120 रुपये होईल, 100 अधिक 20, बरोबर आहे.
तर हे वार्षिक कसं आहे ते अगदी सोपं आहे, कारण एका वर्षानंतर आपण ते व्याज त्याच्यामध्ये मिळवणार आहोत. आता आकारणी जर वार्षिक नसेल तर म्हणजे समजा ते असं असेल की दर साल दर शेकडा 20 दराने 100 रुपयावर सहामाही आकारणीने चक्रवाढ व्याज काढायचं आहे. म्हणजे बाकी सगळे आकडे वरच्यासारखेच आहेत, दर तोच आहे, मुद्दल तेच आहे, पण आकारणी मात्र वर्षाच्या ऐवजी 6 महिन्यांनी होणार आहे. गंमत बघा की दर हा जरी दर साल दर शेकडा असला, म्हणजे दर हा जरी वर्षासाठी असला तरी व्याजाची आकारणी 6 महिन्यांनी सुद्धा होऊ शकते. मग आता 6 महिन्यांनी जर आकारणी करायची असेल आणि दर साल असा जर तो दर 20 आहे तर 6 महिन्यांनी तो आकारणी करायची म्हणजे तो दर काय करायला लागेल, त्या दराचे 2 भाग करायला लागतील. 20चे 2 भाग केले की 10 असा एक भाग होईल, कारण आपण आकारणी 6 महिन्यांनीच करणार आहोत आणि जो दर आहे तो वर्षाचा दर आहे. म्हणजे आता कसं होईल की आत्ता 100 रुपये आहेत, 6 महिन्यांनी त्याच्यावरती मी 10% व्याज काढलं, कारण 6 महिन्यांनी आकारणी म्हणून मी 20चे निम्मे केले आणि 10% व्याज काढलं तर व्याज होईल 100वरती 10 रुपये आणि रास होईल 100 अधिक 10 म्हणजे 110 रुपये. आकारणी केली म्हणजे काय केलं मी, आकारणी केली म्हणजे ते व्याज मी मुद्दलामध्ये मिळवलं, त्यामुळे माझं मुद्दल 6 महिन्यांनी 100 राहण्याऐवजी 110 झालेलं आहे. म्हणजे आता माझं मुद्दल झालं 6 महिन्यानंतर 110 रुपये. आता या 110 रुपयावरती पुढच्या 6 महिन्यासाठी पुन्हा मी 10% व्याज आकारणार. म्हणजे पहिल्या उदाहरणामध्ये अख्ख्या वर्षानंतर 20% व्याज आकारलं होतं, या उदाहरणामध्ये 6 महिन्यांनी 10% आणि मग पुढच्या 6 महिन्यांनी पुन्हा 10% आकारायचं आहे. पण या वेळेला आपलं मुद्दल बदललेलं आहे, कारण 6 महिन्यांनी जी आकारणी झाली त्यावेळेला आपण व्याज मिळवलं मुद्दलामध्ये, मुद्दल झालेलं आहे 110 रुपये. आता या 110वरती 10% म्हणजे 110वरती 10 म्हणजे झाले 11 रुपये, म्हणजे आता व्याज झालं 11 रुपये आणि 110मध्ये जर हे 11 मिळवले तर रास झाली 121 रुपये. आय हे व्याज आहे, ए ही रास आहे, म्हणजे आता एक वर्षानंतर झाले 121 रुपये. आता समजा ही आकारणी तिमाही असते म्हणजे 3 महिन्यांनी असती तर उदाहरण घेऊन बघूया. पुन्हा दसा दशे 20 दर आहे, 100 रुपयावरती आहे, पण आता दर 3 महिन्यांनी आकारलेलं चक्रवाढ व्याज काढायचं आहे. आता एका वर्षाचा दर 20 आहे, पण आता आपण दर 3 महिन्यांनी आकारणार, म्हणजे वर्षातून 4 वेळा आपण ते आकारणार, म्हणजे 20चे 4 भाग करायला लागतील. 20चे 4 भाग केले की प्रत्येक भाग झाला 5, म्हणजे आता दर 3 महिन्यांनी मी 5% व्याज लावणार आहे आणि त्याची आकारणी करणार आहे. बरोबर आहे? वर्षातून 4 वेळा आकारणी होणार म्हणून 20चे 4 भाग केले, 20ला 4ने भागलं की 5 उत्तर आलेलं आहे. म्हणजे दर 3 महिन्यांनी मी 5% व्याजाची आकारणी करणार, म्हणजे काय, म्हणजे 5% व्याज काढणार आणि ते मुद्दलामध्ये मिळवणार. आता 100 रुपये आहेत, 3 महिन्यांनी काय होईल, 3 महिन्यांनी 5% व्याज लावल्यावर व्याज होईल 5 रुपये आणि रास होईल 105 रुपये. आता 105 रुपये हे नवीन मुद्दल झालं. मग आता या 105 रुपयावरती अजून 3 महिन्यांनी म्हणजे एकूण 6 महिन्यांनी 5% व्याज लावलं तर 105चे 5% हे 5.25 एवढे येतात. म्हणजे आता व्याज झालं 5 रुपये 25 पैसे आणि 5 रुपये 25 पैसे 105 मध्ये मिळवले तर 110 रुपये 25 पैसे ही झाली रास. आता ही माझी 6 महिन्यांनंतरची रास आहे. ही जी रास आहे ते झालं पुढच्या काळासाठी मुद्दल. म्हणजे आता 9 महिन्यांनंतर मी जे व्याज काढणार ते या 110.25 या संख्येवर काढणार. 110.25चे 5% होतात 5.51. तुम्हाला हवं तर तुम्ही आकडेमोड करून बघू शकता, पण आकडेमोड करायला वेळ लागेल म्हणून मी इथे आधीच करून ठेवलेली आहे. आपण आत्ता इथे आकडेमोड करत नाही आहोत, कारण आत्ता इथे आपण हे चक्रवाढ व्याज कसं काढायचं या संकल्पनेवरती आत्ता आपण लक्ष केंद्रित करतोय, त्याच्यामुळे आत्ता आपण आकडेमोड करत नाही आहोत. मी आधी केलेली आकडेमोड इथे लिहितेय की व्याज आहे 5.51 आणि 5.51 जर 110.25 मध्ये मिळवले तर आपल्याला मिळतात 115.76 किंवा 115 रुपये 76 पैसे. हे झालं नवीन मुद्दल. आता या मुद्दलावरती पुन्हा तुम्हाला 5% व्याज काढायला लागेल. ते व्याज येईल 5 रुपये 79 पैसे किंवा 5.79 आणि मग वर्षाच्या शेवटी रास येईल 121.55 किंवा 121 रुपये 55 पैसे.
आता बघा कसं दिसतंय की आकारणीमुळे वर्षाच्या शेवटी रास कशी बदलत गेली आहे. जेव्हा वार्षिक आकारणी होती अगदी पहिल्यांदा, त्यावेळेला वर्षाच्या शेवटी रास होती 120 रुपये. सहामाही आकारणीनी रास झाली 121 रुपये. आणि दर 3 महिन्यांनी जर आकारणी केली, तिमाही जर आकारणी असेल तर रास झालेली आहे 121 रुपये 55 पैसे. म्हणजे जितक्या लवकर लवकर आपण व्याजाची आकारणी करू तितक्या लवकर लवकर आपण ते व्याज मुद्दलामध्ये मिळवत जातो आणि त्यामुळे आपल्याला एकूण व्याज हे जास्त भरायला लागतं. आता हे जे आपण सगळं काढून पाहिलं हे आपण प्रत्येक काळाची वेगळी वेगळी छोटी छोटी आकडेमोड करून काढून पाहिलं. पण आपल्याकडे जे चक्रवाढ व्याजाचं सूत्र आहे त्या सूत्राने पण अशीच उत्तरं येतील का? करून बघूया. चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आहे? सूत्र आहे ए बरोबर पी गुणिले 1 अधिक आर छेद 100 आणि कंसाचा एनवा घातांक. आपल्याला माहिती आहे ए म्हणजे रास, पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे काळ. आणि आपल्याकडे इथे जी उत्तर आलेली आहेत मगाशी ती मी इथे लिहून ठेवलेली आहेत. आता आपण पहिलं जे आहे म्हणजे वार्षिक आकारणी जी आहे त्यासाठी हे सूत्र वापरूया. सोपं आहे, 100 गुणिले 1 अधिक 20 छेद 100 याचा पहिला घातांक म्हणजे 100 गुणिले 120 छेद 100. 1 आणि 20 छेद 100ची बेरीज केल्यावर 120 छेद 100 आले आणि त्याचं उत्तर येत आहे 120 रुपये. आपण जे आधी काढलं होतं ते पण 120 होतं, म्हणजे सूत्रानुसार हे बरोबर आलेलं आहे. आता जेव्हा सहामाही आकारणी होती त्यावेळेला आपण काय केलं की आपला दर आपण निम्मा केला. 20चे आपण 2 भाग केले, कारण आपण दर 6 महिन्यांनी ते आकारणार होतो, म्हणून दर 6 महिन्याचे 10% अशा ह्यानी आपण दर निम्मा केला. आणि एका वर्षात आपण दोनदा आकारणी केली, म्हणजे 2 काळ झाले आपले 6-6 महिन्यांचे. म्हणून आता इथे सूत्र वापरायचं तर आरला 10 म्हणायला लागेल आणि एनला 2 म्हणायला लागेल. म्हणजे आपल्याला असं मिळेल 100 गुणिले 1 अधिक 10 छेद 100 याचा वर्ग, म्हणजेच 100 गुणिले 110 छेद 100 गुणिले 110 छेद 100. आता हा गुणाकार जर तुम्ही सोडवला तर तुम्हाला मिळतात 11 गुणिले 11 बरोबर 121.
आणि आपलं याच्या आधी आपण जेव्हा काढून पाहिलं होतं 6-6 महिन्यांनी व्याज, तेव्हासुद्धा उत्तर 121 झालं होतं, म्हणजे आपलं उत्तर जुळतं आहे. आता 3 महिन्यांनी जेव्हा आकारणी केलेली आहे त्यावेळेला आपल्याला काय करायला लागतं की वर्षातून 4दा आकारणी होती, म्हणून आपण दराला 4नी भागलं आणि आपण दर घेतला 5 आणि एका वर्षात 4 वेळा आकारणी होतीये म्हणजे काळ झाला 4. म्हणजे आपण हे सूत्र वापरून कसं लिहिणार तर 100 गुणिले कंसामध्ये 1 अधिक 5/100 आणि कंसाचा चौथा घातांक. हे जर अख्खं सोडवलं तर ते असं दिसतं 100 गुणिले 105/100 हे 4 वेळा येतात. इथे जरा जास्त आकडेमोड करायला लागेल आणि जर तुम्ही आकडेमोड केली तर त्याचं उत्तर शेवटी येईल 121.55, जे की आपल्या उत्तराशी जुळतं आहे. मी इथे सगळी आकडेमोड अशासाठी करत नाहीये की आपल्याला इथे चक्रवाढ व्याज कसं काढायचं आणि सूत्र कसं वापरायचं याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे, म्हणून आपण आत्ता इथे आकडेमोडीत जायला नको. तुम्हाला हवं तर तुम्ही ही आकडेमोड करून बघू शकता. यातून आता आपल्या असं लक्षात आलं की चक्रवाढ व्याजाचं जर सूत्र वापरलं तर आपण वेगळ्या वेगळ्या आकारणीची गणितं ही सोडवू शकतो. वेगळ्या वेगळ्या काळाची आकारणी असेल, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, किती पण महिन्यांची, तर आपण सोडवू शकतो. मात्र आपल्याला जेव्हा दर लिहायचा आहे त्यावेळेला तो दर लिहिताना विचार करायला लागेल आणि जो काळ लिहायचा आहे म्हणजे किती काळ, तर तो काळ लिहिताना पण आपल्याला विचार करायला लागेल. या दोन्ही गोष्टी जर आपण नीट विचार करून लिहिल्या तर आपल्याला सूत्र वापरून हे नीट सोडवता येणार आहे. थोडासा सराव करूया. आपण हे सूत्र वापरण्यासाठी आर काय घ्यायचा आणि एन काय घ्यायचा हे ओळखणार आहोत. उदाहरण आहे, दर साल दर शेकडा 4 दराने 1.5 वर्षासाठी सहामाही आकारणीने चक्रवाढ व्याज. आपल्याला इथे काही मुद्दल दिलेलं नाहीये आणि आपण व्याज काढणारही नाही आहोत. इथे फक्त आपण ओळखणार आहोत की याच्यामध्ये आर काय येईल आणि एन काय येईल. म्हणजे सूत्र वापरायचं असेल तर आपण ह्याच्यामध्ये दर काय येईल आणि काळ काय येईल हे ओळखायचं आहे. आता आपला जो दर आहे तो वर्षासाठी 4 आहे, दर साल 4 आहे, पण आकारणी 6 महिन्यांनी आहे, म्हणजे आपल्याला दर काय करायला लागेल, दर करायला लागेल निम्मा, म्हणजे याला आर बरोबर 2. आकारणी 6 महिन्यांनी आहे आणि आपण 1.5 वर्षासाठी कर्ज घेतलंय, म्हणजे 1.5 वर्षामध्ये किती वेळा आकारणी होणार, आकारणीचे किती काळ येणार, तर 3 होणार. 6-6 महिने हे 1.5 वर्षामध्ये 3दा येतात, म्हणजे आकारणीचे 3 काळ येतील, म्हणजेच एन बरोबर 3. पुढचं उदाहरण आहे, दर साल दर शेकडा 12 दराने 1.5 वर्षांसाठी दर 3 महिन्यांनी आकारलं जाणारं चक्रवाढ व्याज. आता इथे पुन्हा गणित सोडवायचं नाहीये, आपल्याला फक्त आर काय असेल आणि एन काय असेल ते ओळखायचं आहे.
आता 12 दर हा दर साल म्हणजे वर्षासाठी आहे, पण आकारणी 3 महिन्यांनी आहे. म्हणजे दर आहे 12 महिन्याचा आणि आकारणी आहे 3 महिन्यांची. म्हणजेच आपल्याला दराचे 4 भाग करायला लागतील. दराचे जर 4 भाग करायचे, 12ला 4ने भागलं की उत्तर येईल 3. म्हणजे दर 3 महिन्याला आपण 3 टक्क्यांनी व्याज काढायचं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आर झाला 3 आणि एकूण 1.5 वर्ष आहे, पण आपण आकारणी करणार आहोत दर 3 महिन्यांनी. मग 1.5 वर्षामध्ये 3-3 महिन्याचे किती गट येतील? एका वर्षात येतात 4 आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये अजून 2, म्हणजे एकूण 6 वेळेला आपण ही आकारणी करणार आहोत. म्हणजेच एन झाला 6. एकदा आर ओळखायला आला आणि एन ओळखायला आला की बाकी कुठलंही चक्रवाढ व्याजाचं आपण गणित सोडवतो तसंच गणित सोडवायचं असतं.